ठाई ठाई वासे ज्याचा रंग, तोची विठेवरी उभा पांडुरंग. ज्याच्या रंगात रंगती सारे रंग, तोच उभा आकाशी पांडुरंग. तुळशीच्या पानातून येई ज्याचा सुगंध, त्या पानातही दिसे पांडुरंग. जून महिना आला की सगळ्यांनाच वेध लागतात ते पंढरपूरच्या वारीचे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होत आहेत. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयानी आषाढी एकादशी असेही म्हणतात. आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी देव निद्रास्त असतात असंही म्हटलं जातंय. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. या भूमीला संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम, संत सावता, संत चोखामेळा, संत जनाबाई, संत मुक्ताबाई यासारख्या संतांचा परंपरांचा महान वारसा लाभला आहे. या सर्व संतांचं व अवघ्या महाराष्ट्राचं दैवत म्हणजेच पंढरपूरची विठू माऊली. सोमवार दिनांक दोन जूनला श्री मंदिरातून पंढरपूरकडे प्रस्थान करणार. या पायी वारींचा प्रस्थान व परतीचा मार्ग पुढील प्रमाणे निश्चित करण्यात आलेला आहे. वारी दरम्यान पंढरपूर मुक्काम चार जुलै ते नऊ जुलै दोन हजार चोवीस दरम्यान राहणार आहे. या पालखीसोबतच विठ्ठल व संत गजानन महाराजांचे लाखो भक्त शेगाववरून पंढरपुरात दाखल होतील. अठरा जून रोजी संत तुकाराम महाराजांच्या तर एकोणावीस जून रोजी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे देहू आणि आळंदी येथून पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. पालख्यांचा हा अठरा दिवसांचा प्रवास असणार आहे.
या वारीमध्ये गोल रिंगण, उभे रिंगण असे खेळ वारकरी खेळतायत. हरिनामाचा जयघोष करीत पालखींचा सोहळा पंढरपूरला जाणार आहे. श्रींच्या पालखीत जवळपास सातशे वारकऱ्यांसह टाळकरी, वारकरी, पताकाधारी हरिनामाच्या गजरात जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल नामांचा जप करीत एकादशीला भूवैकुंठ पंढरपूरच्या विठोबाची महायात्रा आषाढी, कार्तिकी, चैत्र व माघी अशा चार एकादशीला पंढरपूरला भरते. श्री संत गजानन महाराजांच्या पुनीत वास्तवाने पावन झालेल्या शेगाव नगरीला विदर्भाचे पंढरपूर म्हणून ओळखलं जात आहे. पंढरीनाथांच्या भेटीसाठी प्रत्यक्ष शेगावचे योगी गजाननाने हजारो वारकऱ्यांसह वारी केल्याचे दाखले मिळत आहेत. त्यामुळे येथील वारीला असलेली परंपरा ही संतांनी दाखवलेल्या मार्गावर गेल्या पंचावन्न वर्षापासून अव्याहतपणे जपली जात आहे. दिनांक दोन जून रोजी महाराजांची पालखी विठुरायांच्या भेटीला मार्गस्थ होणार आहे. टाळ मृदुंग वाजत गाजत शेकडो वारकरी हातात भागवत धर्माची पताका आणि मुखी हरिनामाचा गजर करीत श्रींच्या पालखीसह पंढरीची वाट धरतात. या दिंडीमध्ये एक विणकरी तसेच स्वयंशिस्तीने टाळकरी आणि पताकाधारी चालत असतात. मजल दर मजल करीत ठरलेल्या ठिकाणी मुक्काम करत भजन कीर्तन प्रवचन करीत भागवत धर्म वाढवण्याचा प्रयत्न करतात. मार्गावरील अनेक छोट्या मोठ्या गावांना आनंदात सहभागी होण्याचं भाग्यही मिळतं. मुक्कामाच्या ठिकाणी सकाळी काकडा हरिपाठ, रस्त्याने भजन, श्रींची आरती, प्रवचन आदी कार्यक्रम नित्य नियमाने होत असतात.
मजल दरमजल करीत मुखी संतांचं अभंग गात पावले श्रद्धेने पंढरीकडे चालत असतात. पाऊस असो वा ऊन वारा अथवा थंडी असो, चालताना विठ्ठल दर्शनाची ऊर्जा वारकऱ्यांना पुरेशी असते. श्री संत गजानन महाराजांची पालखी सोबत असल्याने जणू सर्व सुखांचे आगर सोबत असल्याची भावना असते. तब्बल तेहतीस दिवसांचा पायी प्रवास करून श्रींची पालखी आषाढ म्हणजे चार जुलै रोजी शुक्रवार पंढरपूर येथे पोहोचणार आहे. पोहोचलेले वारकरी पंढरीच्या भूमीवर पाय ठेवण्यापूर्वीच तेथील माती कपाळाला लावून जणू विठ्ठलमय होऊन जातात.